नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. रात्रीच्या जेवणासाठी हलका फुलका असा मेनू म्हणजे मुगाच्या डाळीचा खिचडी भात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातील अशी आहे आपली आजची रेसिपी. मग पाहूया त्यासाठी काय काय लागले साहित्य, त्याचा संपूर्ण व्हिडिओ. सुरुवातीला गॅसवरती कुकर ठेवा. त्यानंतर त्यामध्ये तेल घाला. तेल छान गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी घाला. मोहरी छान तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हिंग, तिखट तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये हिरवी मिरची वापरा, कढीपत्ता घाला. त्यानंतर बारीक चिरलेले एक टमॅटो घाला आणि तेलामध्ये छान असा टमॅटो आपला परतून घ्या. खमंग चवीची सर्वांना आवडणारी रेसिपी खिचडी भात बनवत आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा तास स्वच्छ धुवून ठेवलेले तांदूळ आणि मुगाची डाळ ते घाला आणि तांदूळ छान असे तेलावरती भाजून घ्या. तांदूळ छान भाजल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घाला, 1 चमचा धना पावडर घाला, अर्धा चमचा गरम मसाला घाला, चवीनुसार याच्यामध्ये मीठ घाला आणि सर्व परत हे मिक्स करून घ्या. सर्व असं छान मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण घालूया गरम पाणी. जितके आपले तांदूळ आहेत त्याच्या डबल आपण याच्यामध्ये गरम पाणी वापरायचं. थोडंसं हलवून घ्या आणि पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर कुकरचं झाकण लावा. कुकरचं झाकण लावल्यानंतर गॅसची फ्लेम थोडी बारीक करा आणि 3 ते 4 शिट्ट्या करून घ्या. आणि थंड झाल्यानंतर पहा, गरम गरम आपला खिचडी भात आता तयार आहे. ताटामध्ये आपण आता सर्व करा. लोणचं, पापड तुम्हाला हवं तसं याच्याबरोबर काही घेऊ शकता, पण मी छानपैकी असा गरम गरम ताटामध्ये भात घेतलेला आहे हा खिचडी भात आणि त्यावरती अशी तुपाची धार सोडलेली आहे. गरम गरम खिचडी भात, त्यावरती तुपाची धार. मग कोणाकोणाला आवडली ही रेसिपी? आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा.
लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.